नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बघूयात उद्याच्या मार्केटचा अनालिसिस आणि आज मार्केट कशा प्रकारे काम केलं आहे. आज आपण आपल्या लर्निंग ग्रुपमध्ये काय काय शेअर केलंय नक्की आपण बघूयात. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर जर आपण nifty fifty पाहिलं, आज एक्सपायरी होती, वीकली एक्सपायरी, आणि वीकली एक्सपायरीमध्ये मार्केट सुरुवातीला थोडंफार साईडवेज राहिलं, त्यानंतर चांगल्या प्रकारे डाऊन साईडला मुवमेंट दिलेली आहे, राईट. सो जर आपण आपला तुम्ही जर फ्री टेलिग्राम जॉईन केला नसाल, जॉईन करून घ्या, ज्यावर आज डेली आपण निफ्टीचे किंवा स्टॉक ऑप्शन जे काही असेल ऑप्शन बद्दलची माहिती शेअर करत असतो. सो तुम्ही जाऊन एकदा नक्की चेक करा. प्लस इक्विटीचाही ग्रुप जाऊन चेक करा, ज्यावर आपण स्टॉकचे लर्निंग माहिती शेअर करतो. सो दोन्ही ग्रुप आधी जॉईन करून घ्या, मग तुम्ही बाकीचं चेक करू शकता. ठीक आहे, आणि आमच्यासोबत कनेक्ट होऊ शकता. सो निफ्टीची लेवल उद्यासाठी काय असेल? जस्ट उद्या फ्रायडे आहे, last day of this week. So यामध्ये मार्केट मागच्या दोन तीन दिवसापासून या झोनमध्ये काम करते, राईट. सो या झोन मधून बाहेर पडल्यानंतर आपल्याला एक नवीन ट्रेंड पाहायला मिळेल. सो जी डाऊन साईडला लेवल आहे पंचवीस हजार तीनशे ऐंशी आणि अप साईडला लेवल आहे पंचवीस हजार सहाशे. आता यामध्ये असेल तर आपण सपोर्टला आणि रेजिस्टन्सलाच काम करणार, सहाशे जवळून रिव्हर्सल आणि तीनशे ऐंशी जवळून अपसाईड. ठीक आहे, या झोनच्या बाहेर पडल्यानंतर नवीन लेवल दिसतील. सो सेम लेवल असतील, डाऊन साईडला पंचवीस हजार तीनशे, त्याच्यानंतर पंचवीस हजार दोनशे साठ आणि पंचवीस हजार दोनशे जवळ आपण डाऊन साईडला टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो, जर पंचवीस हजार तीनशे ऐंशी ब्रेक झालं तर. ठीक आहे, आणि पंचवीस हजार सहाशे ब्रेक झाल्यास पंचवीस हजार सहाशे सत्तर, त्यानंतर पंचवीस हजार सातशे आणि पंचवीस हजार आठशे पर्यंत टार्गेट आपल्याला अपसाईडला मिळू शकतं. जर समजा मार्केट पंचवीस हजार पाचशेच्या वर सस्टेन झालं तर आपल्याला हे टार्गेट अपसाईडला मिळू शकतात. ठीक आहे, तर निफ्टीच्या ह्या सिंपल लेवल असतील, या झोनच्या बाहेर पडल्यावर नवीन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळेल. बाकी जर आपण आपल्या वॉचलिस्ट वरचे स्टॉक बघाल तर जे आपण काल डिस्कस केले होते त्याच काही मध्ये मुवमेंट झाली आहे ज्या आणि काही मध्ये मोमेंटम पेंडिंग आहे, तर कालचे स्टॉक नक्की वॉच ठेवा. बाकी आज न्यू स्टॉक म्हटलं तर मोतीलाल ओसवाल मध्ये नक्की चेक करा, ब्रेकआउट पॉसिबल आहे, ब्रेकआउट झालेला आहे. त्यानंतर डिक्सॉन मध्ये ब्रेकआउट पॉसिबल आहे. ठीक आहे, किंवा या दोन्ही साईडला बघू शकता, डिक्सॉन मध्ये अप साईडला पण डाऊन साईडला पण पॅटर्न नुसार. मारुतीमध्ये अपसाईडला ब्रेकआउट चांगला दिसतोय, तर याच्यात नक्की स्टडी करा. मारुती स्टॉक आपला बेस्ट असेल आपल्या वॉचलिस्ट वरचा, तर याचा चार्ट वगैरे नक्की चेक करा, स्टडी करू शकता. ठीक आहे, आणि बाकी जे काही अपडेट असेल स्टॉकचं वगैरे तर ते आपण या ग्रुपला शेअर करूया. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहेच टेलिग्रामची, सो जॉईन करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.